शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण लोखंडेवाडी या गावामध्ये आहोत. अ, द्राक्षबागेचा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे आणि जी काही कामगती आपण शेतकऱ्यांना सांगितली त्याच्याने सुंदर असा प्लॉट झालेला आहे. अतिशय उत्कृष्ट बंच स्ट्रक्चर, घडांची संख्या झाडावरती एका अतिशय सुंदर आहे. अ, थोडा प्लॉट बघू आपण आणि बघता बघता बोलू. नो, लक्षात घ्या, पूर्णपणे पहिल्या वर्षाचं रान आहे संपूर्ण आपल्याला दिसतंय. जे काही झाडावरती बंच आहे साधारणपणे पंचवीस, तीस, चाळीस, पन्नासपर्यंत देखील बंच आहे. पहिल्या वर्षाच्या मानानं आपण इतके ठेवणार नाही. जी काही कामगती आपण याला केलेली आहे प्रॉपर घरच्या ट्रॅक्टरने सर्व काही डिपिंग असेल, फर्स्ट डीप असेल, सेकंड डीप, हँड डीप केलेली आहे. हँड डीप करून आता एक साधारणपणे काल त्यांनी हँड डीप केलेली आहे. अ, पूर्णपणे जे काही घाडाचं स्ट्रक्चर आहे अगदी प्रॉपर तयार झालेलं आहे. आता हे बघा घाडाचं स्ट्रक्चर तुमच्या लक्षात येईल, अगदी प्रॉपर क झालेलं आहे. थिनिंगला आपल्याला एवढं काही विशेष नाही, पूर्णपणे अतिशय सुंदर असं आपल्याला प्लॉट दिसतो आहे. अ, जे काय आपण अ, घरच्या ट्रॅक्टरनी डीप टाकली, घरच्या ट्रॅक्टरनी सॉरी घरच्या ट्रॅक्टरनी सेटिंग स्प्रे टाकला. अ, पहिली जी डीप आहे ती आपण घरच्या ट्रॅक्टरनी घेतली. सेकंड डीप आपण हँड डीप आणि थर्ड डीप आपण ई एस एसने सांग किंवा चिमाने जे काय त्यांच्याकडे उपलब्ध आहे त्यांच्या जवळ गावामध्ये, तर त्यांनी आपण शेतकऱ्यांना सांगणार आहोत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं आहे की पहिल्या वर्षाची रान होती. अ, शेतकरीच म्हणत होते की सर पहिल्या वर्षाचं रान आहे, आपल्याकडं माल निघेल का नाही, कारण जो काही यावर्षी क्लायमॅटिक कंडिशन होत्या, वेदर कंडिशन होत्या, अ, शेतकरी स्वतः घाबरून गेलेले होते की माल निघायची शाश्वती कमी वाटते. त्याच्यामध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना अ, पूर्णपणे व्यवस्थित असे अ, जो काही माल आहे ते प्रॉपर आलेले आहेत सर्व प्लॉटांनाच. मित्रांनो, प्लॉट अतिशय सुंदर आहे. कामगती जर प्रॉपर असेल कुठल्याही पिकाची तर आपल्याला ते पीक आपल्याला शंभर टक्के साथ देतच. अ, जर व्यवस्थितरित्या बघितलं तर बंच स्ट्रक्चर बघा. आता ह्या प्लॉट ह्याच बंच तुम्हाला दिसेल अगदी प्रॉपर शोल्डर शोल्डर बघा किती प्रॉपर आहे. जे काही दोन अ, माकडीतील अंतर आहे ते बघा, दोन माकडीतील अंतर एकदम प्रॉपर. सर्व कामगती घरच्या ट्रॅक्टरने केलेली आहे. असं नाही की आपण काही विशेष केलं. घरच्या ट्रॅक्टरने जवळपास डिपिंगही फर्स्ट डिप आपण उलटी पालटी घरच्या ट्रॅक्टरने घेतली. त्याच्यानंतरून सेटिंग स्प्रे देखील घरच्या ट्रॅक्टरने घेतला. अ, फक्त सेकंड डीप आपण हाताने केली, ती पण कालच झाली त्यांची. डीप जे आहे ते आपण थोड्या कवळ्याच्यात किंवा ज्यावेळेस बेरी साईज कमी असेल त्यावेळेसच आपण डीप सांगत असतो शेतकऱ्यांना, जेणेकरून आता ह्या पहिल्या वर्षाचं रान आहे आपल्याला शेंडा कमी भेटलेला आहे आणि असा शेंडा कमी भेटल्यामुळं आपल्याला जे काही पुढं बर्निंगच्या समस्या आहे त्या कमी याव्या किंवा येऊच नाही, त्यामुळं आपण डीप ही थोडी ज्यावेळेस बेरी साईज एकदम कमी असेल त्यावेळेस आपण डीप टाकायला लावलेली आहे शेतकऱ्यांना. अतिशय सुंदर असा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. जे काही अ, पूर्णपणे तुम्ही बघा एकदम स्ट्रक्चर अगदी प्रॉपर आहे, अगदी प्रॉ प्रॉपर स्ट्रक्चर. आता पुढे कामगती या प्लॉटची कशी असेल, ज्यावेळेस सेकंड डीप होईल त्यावेळेस आपल्याला पहिली गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, सेकंड डीपनंतर आपल्याला ताबडतोब दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ताबडतोब आपल्याला मायक्रोन्यूट्रंट द्यायचे आहे. कुठल्याही कंपनीचे द्या, चांगल्या मटेरियल घ्या, फक्त त्या मायक्रोन्यूट्रंटमध्ये आर्थोसिल तुम्हाला एक लिटर याप्रमाणे हंड्रेड पर्सेंट वापर करायचा आहे. आर्थोसिल एक लिटर याप्रमाणे का वापरायचं आहे, ज्यावेळेस आपण डिपिंग करत असतो एक्स्ट्रा हार्मोन्स जात असतात कधी प्लांट बॉडीला आणि ते एक्स्ट्रा हार्मोन्स युटिलाइज पचवण्यासाठी झाडावरती एक स्ट्रेस तयार होत असतो, पचवण्यासाठी एक स्ट्रेस तयार होत असतो. ज्यावेळेस ते हार्मोन्स पूर्ण युटिलाइज करण्यासाठी जो स्ट्रेस येत असतो तो स्ट्रेस झाडावरती येऊ नये, तो स्ट्रेस कमी करण्याचं काम आर्थोसिल करत असतं. त्याच्यामुळे आपल्याला ॲप्लिकेशन देत असताना मिलान्स, मिंगल, रेमेडी कुठलंही मायक्रोन्यूट्रंट घ्या, हरकत नाही. त्यामध्ये आर्थोसिल तुम्हाला एक लिटर घ्यायचं आहे. त्याचमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड मॅग्नेशियम. जर प्लॉट चुनखडे असेल, शरवट असेल तर चिलेटेड मॅग्नेशियम घ्या. जर चुनखड नसेल, काळी माती आहे, मुरमाड जमीन आहे, हरकत नाही, तिथं तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट एकरी दहा किलो, चिलेटेड मॅग्नेशियम एकरी एक किलोपर्यंत घेतलं तरी हरकत नाही. थोडं महाग जाईल पण मग रिझल्ट सुंदर येतील. जे काय प्ला पानांची काळोखी असेल, पानांची रोगप्रतिकारशक्ती असेल तिथं नॅचरली वाढली जाईल या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला डायरेक्ट सहा दिवसांनी पुढील ॲप्लिकेशन घ्यायचे आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये ऑक्साईड कॅल्शियम, हॅब्रिड कॅल्शियम नावाचं ऑक्साईड कॅल्शियम येत असतं, ते घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला एकरी दोन किलो याप्रमाणे हॅब्रिड कॅल्शियम घ्या. त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे व बोरॉन अडीचशे असं पुढील एक ॲप्लिकेशन घ्या, जेणेकरून झाडामध्ये कॅल्शियम लेवल वाढेल.